बातमीपत्राला सुरुवात करूयात. दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणी तेरा लोकांची चौकशी सुरू असल्याचं कळतंय आणि फॉरेन्सिकचा रिपोर्ट हा दुपारी बारा वाजेपर्यंत येणार आहे. पोलिसांकडून आतापर्यंत दोनशे सीसीटीव्हीची तपासणी करण्यात आलेली आहे. तर दिल्ली सूत्रानुसार लाल किल्ला स्फोट तपासात पोलिसांनी बदरपूर बॉर्डरपासून सुनहरी मशीद पार्किंगपर्यंत आणि outer ring road, Kashmiri gate, Lal Qila रूटवरील सर्व सीसीटीव्ही फुटेज हे बारकाईनं तपासलेले आहेत. या तपासासाठी सुमारे दोनशे पोलीस कर्मचाऱ्यांना विविध रूट्सवर नेमण्यात आलं होतं. अनेक ठिकाणांवरून मिळालेल्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे सुमारे तेरा जणांवर संशय व्यक्त करण्यात आला असून त्यांची सध्या सखोल चौकशी सुरू आहे. डॉक्टर उमर हा फरीदाबाद दहशतवादी मॉड्यूलशी संबंधित असल्याची शक्यता व्यक्त होत असून तोच I twenty कारमध्ये होता का हे डीएनए रिपोर्ट आल्यानंतरच स्पष्ट होईल. आणि आतापर्यंत दिल्लीमध्ये तेरा लोकांची चौकशी सुरू असल्याचं कळतंय. पोलिसांकडून आतापर्यंत दोनशे सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आलेले आहेत, त्याची तपासणी करण्यात आलेली आहे आणि तेरा लोकांची सध्या चौकशी सुरू आहे. फॉरेन्सिकचा रिपोर्ट हा दुपारी बारा वाजेपर्यंत येणार असल्याचं स्पष्ट झालंय. आणि आता दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणी एक नवी माहिती समोर येते. फरीदाबादमधून स्फोटक नमुन्यांची माहिती मागवण्यात आलेली आहे. अमोनियम नायट्रेटचा अंश सापडल्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि एफ एस एल अहवालानंतरच स्फोटकासंदर्भात माहिती मिळणार आहे. आज दुपारी या संदर्भातला अहवाल येण्याची शक्यता आहे. स्पेशल सेलच्या सूत्रानुसार दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलनं फरीदाबाद क्राईम ब्रांच आणि जम्मू काश्मीर पोलिसांकडून फरीदाबादमधून मिळालेल्या विस्फोटक नमुन्यांची माहिती मागवली आहे. प्राथमिक तपासात अमोनियम नायट्रेटचे अंश सापडल्याची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. मात्र एफ एस एल अहवाल आल्यानंतरच नेमका कोणता स्फोटक पदार्थ वापरण्यात आला होता हे स्पष्ट होईल. महत्त्वाचं म्हणजे घटनास्थळी I D blast सारखे काहीही अवशेष आढळलेले नाहीयेत. एफ एस एलचा पहिला अहवाल आज दुपारी बारा वाजेपर्यंत येण्याची अपेक्षा असून त्यानंतर या स्फोटाच्या स्वरूपावर अधिक प्रकाश पडू शकतो. दिल्लीतील घटनेनंतर नागपूरमधील राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कार्यालयाच्या सुरक्षेत आता वाढ करण्यात आलेली आहे. संघ कार्यालयामध्ये जाणाऱ्या प्रत्येक गल्लीत सशस्त्र पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत. संघ कार्यालयाला आधीच त्रिस्तरीय सुरक्षा आहे. मात्र कालच्या दिल्लीतल्या घटनेनंतर सुरक्षा व्यवस्था अधिक चोख करण्यात आलेली आहे. श्वान पथक, सीसीटीव्ही, सिव्हिल ड्रेसमधील पोलिसांची गस्त वाढवण्यात आली आहे. तर मुख्यालयामध्ये जाणाऱ्यांची कसून चौकशी केली जाते. सध्या संघ मुख्यालयामध्ये केंद्रीय नेते नसले तरी व्यवस्था चोख असणार आहे. दिल्लीप्रमाणे कुठलीही अनुचित घटना घडणार नाही यासाठी पोलीस सतर्क आहेत. आणि या संघ मुख्यालय सुरक्षेचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे यांनी.
दिल्लीमध्ये काल झालेल्या ब्लास्टनंतर नागपूरमध्ये असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयाच्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये देखील जे आहे ते फेरबदल करण्यात आलेले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आपण सध्या महाल परिसरामध्ये आणि याच गल्लीतून समोर गेल्यानंतर जे आहे ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय आहे. पन्नास मीटर समोर गेल्यानंतर संघाचं मुख्यालय आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयाला तीन स्तरीय जी आहे ती सुरक्षा व्यवस्था देण्यात आलेली आहे. त्यामध्ये पहिलं केंद्राची सुरक्षा व्यवस्था, दुसरी राज्याची आणि तिसरी स्थानिक पोलिसांची सुरक्षा व्यवस्था जी आहे ती तैनात करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय जे आहे ते अतिशय संवेदनशील आहे, कारण इथं संघाचे मोठे मोठे जे नेता आहेत ते नेता इथं वास्तव्याला असतात. त्यामुळं नेहमीच दहशतवादी असेल किंवा इतर संघटनांच्या टार्गेटवर जे आहे ते संघ मुख्यालय राहिलेलं आहे. त्यामुळं ज्यावेळी देशात अशा घटना घडतात त्यानंतर संघ मुख्यालयाची सुरक्षा जी आहे ती वाढविण्यात येते. तसं तर वर्षभर जे आहे ती संघ मुख्यालयाला विशेष सुरक्षा कवच असतं, मात्र कालच्या घटनेनंतर जो आहे तो हा बंदोबस्त अधिक कडक करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. ज्या भागातून संघ मुख्यालयाची ही गल्ली जातं तिथं दोन सशस्त्र जवान जे आहे ते तैनात करण्यात आलेले आहे. इतकंच नाही तर या भागातून जाणाऱ्या सर्व गल्ल्यांना जे आहे ते बॅरिकेटिंग करण्यात आलेलं आहे. रात्रीच्या वेळी जे आहे ते इथं बॅरिकेटिंग असतं, मात्र सकाळच्या वेळी इथला परिसरातील नागरिकांना जाण्या येण्याची मुभा जी आहे ती दिली जातं. मात्र कुठलीही संशयास्पद गोष्ट आढळल्यानंतर जी आहे ती त्यांची कसून चौकशी जी आहे ती केली जात आहे. दिवसभर म्हणजे चोवीस तास जे आहे ते अशा पद्धतीनं कडक बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. आणि फक्त सशस्त्र जवान नाही तर खुफिया असतील, डॉग स्क्वॉड असतील आणि सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचा वॉच देखील जे आहे ते या परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. या सगळ्या भागाला जो आहे तो नो फ्लाइंग झोन करण्यात आलेला आहे. त्यामुळं इथून ड्रोन देखील उडवण्यावर जी आहे ती बंदी पोलिसांकडून घालण्यात आलेली आहे. दिल्लीच्या घटनेनंतर अशी कुठलीही घातपाताची घटना नागपूरमध्ये, प्रामुख्यानं नागपूरचं संघ कार्यालय असेल, विमानतळ असेल, रेल्वे स्टेशन असेल, इथं होणार नाही या दृष्टीने जे आहे ते नागपूर पोलिसांकडून खबरदारी घेतली जात आहे. आणि जे संवेदनशील ठिकाण आहे त्या ठिकाणांची सुरक्षा व्यवस्था देखील वाढवण्यात आलेली आहे. काही ठिकाणी जे आहे ते बी डी डी पथक असेल, डॉग पथक असेल यांच्याकडून जी आहे ती तपासणी केली जाते, तर काही भागामध्ये जे आहे ते सशस्त्र पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो वाढविण्यात आलेला आहे. आणि नागरिकांना कुठलीही संशयास्पद वस्तू आढळली तर त्याची सूचना पोलिसांना देण्याचं आवाहन देखील नागपूर पोलिसांकडून करण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहितेसह उदय तिमांडे, news eighteen Lokmat, Nagpur.
दिल्लीमध्ये झालेल्या स्फोटानंतर देशभरात आता अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे राज्यातील गर्दीचं ठिकाण असलेल्या अनेक देवस्थानांच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या गजानन महाराजांच्या शेगाव मंदिर परिसरातही सुरक्षा वाढवण्यात आली आहे. रात्रीपासूनच कुठलाच गैरप्रकार घडू नये यासाठी पोलीस यंत्रणेसह शेगाव मंदिर सुरक्षा रक्षक अलर्ट मोडवर आलेले आहेत. प्रत्येक येणाऱ्या भाविकाची या ठिकाणी कसून चौकशी केली जाते आणि त्यांच्या बॅगा तपासल्या जात आहेत. दिल्लीतील स्फोट हा कुठल्या तरी गटाचा भाग तर नाही ना, त्या अनुषंगानं सुरक्षा यंत्रणा खबरदारी घेत असल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान याचाच आढावा घेतलाय आणि पोलिसांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी राहुल खंडारे यांनी.
दिल्लीमध्ये झालेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातही हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्या माध्यमातून बुलढाण्याच्या गजानन महाराजांच्या शेगाव मंदिरातही आता गर्दी जी आहे, गर्दीचं स्वरूप पाहता पोलिसांकडून मोठा या ठिकाणी फौजफाटा दाखल झालेला आहे आणि प्रत्येक घडामोडीची या ठिकाणी आता कसून अशी चौकशी करण्यात येत आहे. आपण पाहतोय सकाळपासूनच या ठिकाणी आता पोलिसांची फौज जी आहे ते गजानन महाराजांच्या शेगाव मंदिरमध्ये दाखल झालेली आहे. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार न घडावा याची संपूर्णपणे दक्षता जी आहे ते पोलीस विभागाकडून घेण्यात आली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. विशेष पथक देखील या ठिकाणी शेगाव पोलीसच्या माध्यमातून दाखल करण्यात आलेला आहे. शेगावमध्ये गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी होते आणि गर्दीमध्ये कुठलाही अनुचित प्रकार न घडावा आणि शासनाकडून आलेल्या सूचनेनुसार या ठिकाणी पोलिसांनी आता मोठ्या प्रमाणात सुरक्षेमध्ये वाढ केलेली आहे. या ठिकाणी सुरक्षा अधिकारी आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. मला एक सांगा साहेब, काय सूचना आल्यात आणि कशी तुमची सुरक्षा आहे?
दिल्लीमध्ये जो काल बॉम्बस्फोट घडला त्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक साहेब तांबे साहेब यांनी जशा सुरक्षतेबद्दल आम्हाला ज्या सूचना दिल्या त्यानुसार गजानन महाराज मंदिराची सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे आणि अत्यंत चोखपणे सुरक्षा व्यवस्थेमध्ये कोणतीही कसर होऊ न देता सर्व पोलीस दल, बुलढाणा जिल्हा पोलीस दल हा अलर्ट मोडवर असून आम्ही मंदिर सुरक्षाबद्दल अत्यंत चोखपणे आमचं कर्तव्य पार पाडत आहे. प्रत्येक कानाकोपऱ्यात येणारे जाणारे जे भाविक आहेत त्यांची डिटेक्टरच्या माध्यमातून तपासणी तसेच त्यांच्या सामानाची तपासणीसुद्धा करण्यात येत आहे आणि मंदिर परिसरामध्ये चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची सर्वस्वी खबरदारी बुलढाणा जिल्हा पोलीस दलातर्फे घेण्यात येत आहे.
गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये येणाऱ्या प्रत्येक भाविकांची कसून अशी चौकशी पोलिसांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार न घडावा याची दक्षता देखील बुलढाणा पोलीस घेत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. Rahul Khandare, news eighteen Lokmat, Buldhana.